शेतकऱ्यांना त्यांच्या पीक उत्पादन खर्चाच्या किमान पन्नास टक्के इतका हमीभाव देण्यासाठी सरकार वचनबद्ध आहे, अशी माहिती कृषीमंत्री शिवराज सिंग चौहान यांनी दिली आहे. राज्यसभेत एका पुरवणी प्रश्नाच्या उत्तरात त्यांनी माहिती दिली. शेतकऱ्यांचं कल्याण करण्याला केंद्र सरकारचं प्राधान्य असून सरकारनं अनेक पिकांवरच्या हमीभावात वाढ केली असं ते म्हणाले. विशेषतः महत्वाच्या पिकांवर सरकार आत्ताच उत्पादन खर्चाच्या पन्नास टक्के तर काही पिकांवर शंभर टक्के हमीभाव देत असल्याचं त्यांनी नमूद केलं. काँग्रेस प्रणित सरकारच्या काळात अनेक पिकांची हमीभावानं खरेदीच होत नसे असा आरोपही त्यांनी केला. आधीच्या सरकारनं फेटाळलेल्या स्वामीनाथन समितीच्या शिफारसी आमच्या सरकारनं अंमलात आणल्याचं ते म्हणाले. पंजाब आणि हरियाणातील काही शेतकरी संघटनांनी हमीभावाच्या कायदेशीर हमी कायद्यासह इतर मागण्यांसाठी आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. या पार्श्वभूमीवर चौहान यांनी हे निवेदन दिलं.
हमारी जो योजना है, मोदी जी की सरकार बहुत दूरदर्शिता से काम करती है. हम उत्पादन बढ़ाएंगे, उत्पादन की लागत घटाएंगे, उत्पादन का उचित मूल्य देंगे. फसल में अगर नुकसान हो तो उसकी भरपाई प्रधानमंत्री फसल बीमा योजना के द्वारा करेंगे. हम कृषि का विविधीकरण करेंगे, प्राकृतिक खेती की तरफ ले जाकर किसानों की आय इतनी बढ़ाएंगे कि बार बार वो हाथ कर्जा माफी के लिए मांग करने की स्थिति में नहीं होगा. हम आय बढ़ाने पर विश्वास रखते हैं. माननीय सभापति महोदय, ये सरकार निरंतर उसके लिए काम कर रही है.
त्याआधी राज्यसभेत काँग्रेस खासदारांच्या आसनाखाली रोकड सापडल्यानं त्याचे पडसाद सभागृहात उमटले. राज्यसभेचं कामकाज काल स्थगित झाल्यानंतर तपासणी दरम्यान दोनशे बावीस क्रमांकाच्या आसनाखाली नोटांची बंडलं सापडल्याचं प्रकरण गंभीर असून या प्रकरणी नियमानुसार योग्य तपास करून कारवाई केली जाईल, अशी ग्वाही सभापतींनी आज दिली.